दादा नमस्कार.
नमस्कार.
आज योगायोग खूप चांगले आहे का मी देखील बैल बघायला आलतो आणि तुम्हीच दिसले इथे. आज सर्वप्रथम मी सर्व आपल्या छकडे मालकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम मी पण माझे सगळे बैलमालक, चालक, धरणारे, सोडणारे, धंदेवाले, ह्या क्षेत्रामध्ये जेवढे माझे बैलगाडा मालक आहेत, सगळे बैल शौकीन आहेत, त्यांना सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांनाही देतो, त्यांच्या कुटुंबालाही देतो आणि त्यांची दीपावली ही सुख समाधानाची जावी आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होईल हीच मी लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, पाहू शकतात विठ्ठल नाना यांच्या दावणीतून भुंगा आज मुंबईला दाखल झालेला आहे. दादा, काय काय प्रवास झाला, कसा काय सांगाल?
काय नाही, मी आज कालच बैल आला. काल आल्यानंतर मी नव्हतो आणि आज बैल बघायला मी स्वतःच इकडे आलो होतो, कारण की खूप धावपळ भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे जरा बिझीच होतो. बऱ्याच दिवसानंतर भुंगाला आज बघितला, वेगळा आनंद झाला. आज भुंगाचा जो रूप होता, म्हणजे सुरुवातीला जसा भुंगा मी आता 2.5 ते 2 महिन्यानंतर आज भुंगाला मी बघितला आहे समोरून लाईव्ह. पण आल्यानंतर तोच रुबाब, तीच दहशत आणि तसाच एकदम त्याचा एकदम रंगरूप. म्हणजे इकडे आल्यानंतर प्रत्येकाला मारायला धावणार, पण तो त्याला कळालं का हा माझा मालक आहे आणि सगळेच त्याचे मालक आहेत, पण त्यांनी त्याची जाण ठेवली आणि मला जसा तो नेहमीप्रमाणे हात लावून देतो तसाच त्यांनी मला हात लावून दिला आणि जसा आवाज दिला दिला तो माझ्या जवळ पण आला. म्हणजे मुका जनावर असला तरी त्याला त्याची जाण आहे, म्हणून ते आनंद वाटतो. मग मला मी 5 मिनिटाचा वेळ काढून त्यासाठी आलो होतो, पण आता 1 तास झाला, इच्छाच होत नाही त्याच्या बाजून जायची. पण एक वेगळा आनंद आणि एक वेगळी एनर्जी भेटते त्याच्याकडून मला.
नक्कीच ना मित्रांनो, कसं आपला बैल समजा वरती घाटावर गेलेला असेल तर दादा पण मैदानात कमी दिसत होते दादा.
हा जरा आता इलेक्शनचीच गडबड आहे आणि त्याच्यामुळे थोडं वार्डांमध्ये आणि सगळ्या आमच्या परिसरामध्ये सगळ्या आमच्या कुटुंबातली बरेचसे आमचे भाऊ वहिनी सगळ्या आजूबाजूच्या प्रभागामध्ये उभे असतात, त्याच्यामुळे थोडं 2 महिने जरा अलिप्तच होतो बैलगाडीच्या. पण नाना आपले विश्वासी होते, आमचे मायणीचे किसन शेठ होते, म्हणजे ही जी आमची मंडळी आहेत आणि नानांच्यावरती विश्वास ठेवून तिकडे आम्ही नियोजन नानांच्या हातामध्ये दिल्यामुळं काय निश्चिंत होतो. नाना जसं नियोजन करत होतो, आम्ही फक्त वेळ भेटला तर यूट्यूबला बघत होतो. पण चांगलं आहे, जसं आम्ही भुंगाकडून अपेक्षा ठेवत होतो तसं जसं मुंबईमध्ये त्यांनी त्याची एक छाप सोडली होती, तसे घाटावरती पण त्यांनी त्याची एक छाप सोडली आणि महाराष्ट्रात त्यांनी आमचं नाव लोकेप करून ठेवलं आहे.
आता सर्वांना माहितीच आहे, आता उद्या बलिप्रथा आहे, त्यानिमित्त काय तयारी असेल तुमच्याकडे उद्या?
आम्ही या बलिप्रथाची पूर्ण वर्षभर वाट बघतो आणि जे आमचे नंदी आहेत महादेवाचे, आणि ती आमची नंदीच नाही तर आमची लक्ष्मी पण आहे. आणि दीपावलीमध्ये आपण जसं लक्ष्मी देवीचं पूजन करतो तसं आम्ही आमच्या नंदीचं पण पूजन ठेवतो. आणि भुंगाला हाणायचा हट्ट माझ्या घरच्यांचे, माझी सगळी मित्रमंडळी, सगळ्यांचा खूप दिवसापासून हट्ट होता, दादा भुंगाला हाणायचंच हाणायचंच.
ते आम्ही डिसिजन घेतला हाणायचा आणि उद्या आमचा वर्षातून एकदा एकदा देणारा असा आमचा फंक्शन आहे. आणि दरवर्षी आम्ही जसा थाटामाटात साजरा करतो तसाच उद्या त्यांना एकदम रंगवून वगैरे सगळ्या आपल्या जुनी जी पारंपरिक प्रथा आहे त्या प्रथाच्या प्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी पारंपरिक आम्ही करणार आणि उद्या आमच्या घरी भुंगाला घेऊन जाऊन आईच्या हातून आम्ही त्याचं पूजनही करणार.
कुठेतरी थोडे नाना नाराज असेल का बैल खाली येतोय ते त्यांच्या दावणीतून?
नाही, खाली येतो म्हणजे नानाचे कालपासून भरपूर फोन झाले, खातोय, कारण की त्याचा खूप हे असतो, खाण्यापिण्याचा खूप हे असतो. आल्यानंतर 2-3 दिवस तो खात नाही पित नाही, पण बऱ्यापैकी आता खातोय आणि बऱ्यापैकी असं आहे, म्हणजे थोडी सवय त्याची तुटले. पण नानांचे कंटिन्यू कॉल होते, म्हणजे नानांना शेवटी आपल्या समोरचा नंदी आज नाही आहे. जसं मी इकडे त्याला मिस करत होतो तसं नानाही तिकडे त्याला मिस करतात. आणि 100% येणाऱ्या काही दिवसामध्ये परत भुंगा वरती 3 फेऱ्याच्या मैदानाला आपण पाठवणार आहेत.
मित्रांनो, कसे आपली जी मित्र आहेत, आपला परिवार आहे, आपले शरीरातले मित्र आहेत, ते नेहमी साथ असायला पाहिजेत. आज बघा मित्रांनो, आज काही कार्यक्रम नाही, पण हे सर्व या ठिकाणी सुट्टी मेकर आहेत, त्याला धरणार आहेत, सर्व मंडळी आज त्यांच्यासोबत आहे, अशी हे पाहिजे कुठेतरी.
कालपासूनच सगळे कंटिन्यू मला फोन करून गोठ्यावरती भुंगाला बघायला, कारण की भुंगाचं आमच्या सर्व मंडळींचं भुंगावरती एक वेगळं प्रेम आहे आणि त्यांच्या जिद्दीसाठी तो त्यांच्यासाठी तो पळत असतो. म्हणून आता माझे भाऊ नातवंड झाली, माझी सगळी मित्रमंडळी झाली, समीर मगर वगैरे, शेखर भोईर वगैरे, नयन बोराडे वगैरे. आता हे डॅमवरून कालही पूर्ण दिवस इथं होते, मी नव्हतो, पण आजही ते आले. म्हणजे एक जीव आहे आणि एक आपुलकी आहे. आणि आमचा विश्वनाथ पाटील आहे, भावासारखा आहे, त्याचा इथे गोट्यावरती आम्ही इथे बैला असतात, त्याचा इथे म्हणजे सगळ्या गोष्टी तो देखरेख करतो. आम्ही नसलो तरी आमची मंडळी इथे 24 तास इथे उपलब्ध असते.
मित्रांनो, मी तुम्हाला थोडासा फार्म हाऊस दाखवतो. फार्म हाऊस बघा कशा पद्धतीने यांनी बांधलेलं आहे. एकदम सिटीच्या आतमध्ये एकदम व्यवस्थितरित्या बैलांचं पालनपोषण होण्यासाठी या ठिकाणी भुंगानी माती देखील खूप उकारलेली आहे. आपण पाहू शकतो त्यांनी एक व्यवस्थितरित्या त्याला वातावरण बनवून ठेवलेलं इथे.
कसं आहे, नंदी हा एक आपल्या घरातला मेंबर असतो. आपण जसं दिवसभर प्रत्येक वातावरणात वावरतो तसं त्यालाही जे वातावरणाची सवय असते त्या वातावरणामध्ये आता आपल्याकडं दिवसेंदिवस उष्णतेचे प्रमाण जास्त वाढत जाईल, त्याच्यामुळे त्याला त्या प्रवाहामधून कसा आपल्याला बचाव देता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ते झाडाखाली त्याला दिवसभर सावली असते, फॅन असतो, पाणी दिवसभर त्याला चालू असतं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीची गरज असते त्या गोष्टी त्याला उपलब्ध करत असतो. भुंगाच नाही, आमची बाकीची जनावरं आहेत त्यांना पण आमचे तेजा झाला. आता आमचं आज आमचा विचार चालला आहे का आमचा जुना ज्याच्यावरती आमचं अफाट प्रेम आहे असं आमचा जपान, त्याला पण हाणायचं चाललं आहे, पण त्याचं वय जास्त झाल्यामुळे तो प्रवासामुळे थोडा थकून जातो, म्हणून त्याला जरा हाणायचा डिसिजन आम्ही थांबवतो आहे. पण जर सगळ्यांचा डिसिजन झाला तर 100% त्यालाही उद्या आम्ही कार्यक्रमाला घेऊन येऊ इकडे.
मित्रांनो, पाहू शकतात दादांकडे स्वतः जगातली सर्वात मोठी गाडी डिफेंडर आहे, पण त्यापेक्षा मोठी लक्ष्मी दादा भुंगाला मानतात. काय बोला?
100% ती मी नेहमी सांगत असतो का भुंगा हा आमच्या घरातला एक मेंबर आहे. आमचे बाबा जेव्हा हयात होते, बाबांना बैलगाडी क्षेत्राचा खूप म्हणजे खूप क्रेज होता. त्याच्यानंतर आम्ही दोघे भाऊ होतो. बाबांचं आज महाराष्ट्रात व नाव टिकून ठेवायचं काम आमच्या भुंगाने केलं आहे. आणि भुंगानी महाराष्ट्रामध्ये कुठलं असं गाव नाही तिथे आमच्या बाबांचं नाव नाही. आणि तिथे ज्या गावात जावं तिथे भुंगाचं नाव आहे आणि स्वर्गीय रामदास शंकर शेठ शंकर पाटील यांचं नाव आहे. याचं श्रेय फक्त ना फक्त भुंगा आहे. म्हणून भुंगा हा आमचा म्हणजे घरातला मेंबर आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावरती खूप प्रेम करतो आणि मुलाप्रमाणे त्याला आम्ही जोपासतो भुंगाला.
दादा, भुंगा आल्यापासून ते मस्ती खूप वाढले थोडी वाटते आज.
तो वयात आहे आणि त्याला मेन त्याची सगळी समोर दिसतात आहे आणि त्याला एकदम मोकळं इथं असतो. आता तर मी इथे एकटाच होतो, त्याच्यामुळं दोन कासऱ्यावर त्याला एक कासऱ्यावरतीच ठेवतो इकडे मुंबईमध्ये. आणि तो खूप मस्ती करत असतो लहानपणापासून. जेव्हापासून त्याला घेतलं आपण तिथून त्याची मस्ती अशीच असते. पण आता कसं तिकडून 2, 3, 4 महिन्यातून तिकडून आला आहे, मारायला धावतो जास्त, पोरांना पटकन काय होईल त्याच्यामुळे त्याला दोन कासऱ्यावरती ठेवलं, नाहीतर त्याला एक कासऱ्यावरतीच ठेवलं असतं आता घरी आपण.
आता पुढे काय नियोजन असणार, म्हणजे त्या फेरे वगैरे चालू ठेवणार का कसं काय?
100% 100% आता मुंबईमध्ये तर भुंगा आलाय, एक 8-10 7-8 दिवसानंतर पुढचं नियोजन 100% आपण करू आणि मुंबईमध्ये चांगला कमबॅक 100% आपण करणार. मुंबईचा गुलाल करूनच तो येणाऱ्या पुढच्या मैदानात पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाणार.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता पण 2-3 मैदान, एक सातेवाडीचं मैदान आहे, परत एक 9 तारखेचा चंद्रहार दादाचं मैदान आहे, त्यानंतर आणखी मोठा बोलला तर पेडगावचं मैदान, ते नियोजन तर असणारच तुमचे.
100% नियोजन गुपित आहे, पण जिथे जिथे मोठे मैदान असतील, तिथे नामांकित मैदान असतील, तिथे तिथे भुंगा आपला आम्ही सर्व मिळून, मला तर जमणार नाही डिसेंबर जानेवारीपर्यंत, पण आमची सर्व मंडळी हे भुंगाचे मालकच आहेत, हे सर्व भुंगाच्या सोबत तिकडे भुंगाला घेऊन त्या मैदानामध्ये दाखल होणार.
चालेल दादा, आणखी तुम्हाला काय बोलायचं का, शुभेच्छा वगैरे काय?
काय नाही, सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपले नंदी आता बरेचसे पश्चिम महाराष्ट्रामधून मुंबईला आलेत. जे मैदानं होतात, जसे आपण गेल्या वर्षी अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार आपण मैदानं ठेवली आणि मैत्रीपूर्ण लढत केल्या, तशाच यावर्षी लढत करा. सर्वांना हात जोडून मी विनंती करतो, भांडणं वगैरे राग रूस हे बाजूला ठेवून जेवढ्या आपल्याला मैत्रीपूर्ण शर्ती करता येतील तेवढ्या करा आणि जो विरोधात पळाला त्याला सोबत पैऱ्यामध्ये पळा, त्यालाही आपला नंदी द्या, जेणेकरून आपले संबंध व्यवस्थित राहतील. आणि माझे सगळ्यांना एकच म्हणणं आहे का जसं आपलं बैलगाडी संघटनेमध्ये जशी आपली संघटना नियम अटी ठेवते त्या नियमाचं पालन करा, व्यवस्थित सगळ्यांच्या शर्ती पार पडतील.
चालेल, तुम्ही माझ्याकडनं शुभेच्छा.
धन्यवाद.